श्री हनुमान जन्मोत्सव समिति बुधवार अमरावती इनके सौजन्य से प्रतिवर्ष अनुसार इस वर्ष भी दिनांक बाईस अप्रैल दो हज़ार चौबीस को दोपहर में चार बजे बुधवारा से हनुमान जयंती की शोभा यात्रा निकाली जाएगी। यह शोभा यात्रा अत्यंत दर्शनीय रहेगी, ऐसी जानकारी एक पत्रकार परिषद में दिनांक उन्नीस अप्रैल को दी गई। प्रस्तुत है क्षणचित्र। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
हार्दिक स्वागत. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा येत्या येत्या बावीस तारखेला हनुमान जयंतीचा मोठा उत्सव आम्ही दरवर्षी करत असतो. त्या रॅलीचं स्वरूप सांगायसाठी म्हणून आज आपण इथे पत्रकार परिषद घेतलेली आहे. रॅलीचं रॅलीचं स्वरूप असं आहे की अंबागेटपासनं बुधवाऱ्यापासनं अंबागेट, अंबागेटपासनं राजकमल चौक, राजकमल चौकापासनं जयस्तंभ चौक, जयस्तंभ चौकापासनं पुन्हा जवाहर गेट आणि जवाहर गेटच्या आतमधून पुन्हा बुधवारा असं या रॅलीचा रूट राहील. रॅलीमध्ये या शोभायात्रेमध्ये पाच ढोलताशे पथक आणि लाईव्ह हनुमानजी, जे मुख्य आकर्षण जे आहे ते पंजाबचं आपलं लाईव्ह लाईव्ह हनुमानजी आहे, म्हणजे खुद्द एक स्वतः माणूस जटाधारी ते हनुमानजी पंजाबवरून आपण बोलवलेले आहे आणि एक हरियाणाचे जे हनुमानजी आहे ते पण आहेत. आणि एकूण ही बावीस ट्रॅक्टरची रॅली राहणार आहे. त्याच्यामधले एक सात ते आठ ट्रॅक्टर जे राहतील ते एक लाईव्ह, त्याच्यावर फक्त लाईव्ह प्रदर्शन होईल आणि पाच झाके आहे त्याच्यामध्ये. आणि असं अवाढव्य स्वरूप स्वरूपाचं आयोजन हे झालेलं आहे. या रॅलीमध्ये मुख्य आयोजक विलासभाऊ इंगोले, ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, बबलू देशमुख हे सगळे नेतेगण या रॅलीमध्ये उप उपस्थित राहणार आहे. तर अजून माहिती सांगायची असेल तर मुचोळंबे सर सांगतो.
दरवर्षीप्रमाणे आपण मोठ्या प्रमाणात हनुमान जयंती उत्सव साजरा करत असतो. मागील दोन वर्षापासून भव्य दिव्य प्रमाणात त्याला आपण शोभायात्रेचं स्वरूप देऊन रामभक्त हनुमानाची एक भव्य शोभायात्रा दोन वर्षापासून अमरावती शहरासाठी आकर्षण राहिला आहे. यावर्षी सुद्धा अशीच भव्य दिव्य शोभायात्रा सर्व हनुमान भक्तांच्या सहकार्याने त्या बुधवारातून प्रारंभ होईल. बुधवारातून अंबागेट, अंबागेट गांधी चौक, राजकमल चौकामध्ये जे सर्व मान्यवरांचे नावं त्यामध्ये दिलेले आहे व साधू संत राहतील उपस्थित, त्यांच्या शुभ हस्ते एक महाआरती राजकमल चौकात होईल. राजकमल चौकाहून ती मार्ग मार्गक्रमण करत जयस्तंभ चौक, जयस्तंभ चौकानंतर जवाहर गेट, जवाहर गेटमधून सक्कर सात सराफा आणि जुना जैन मंदिरपासून भाजी बाजारातून पुन्हा बुधवारामध्ये त्या शोभायात्रेचं समापन होईल. या रॅलीमध्ये विविध प्रकारचे झाके राहणार आहे. तसेच भव्य दिव्य कटआउट्स राहतील. भगवान श्री हनुमंतरायाची मूर्ती, प्रभू रामचंद्राची मूर्ती, जे आरा आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचा आराध्य दैवत विठ्ठल रुक्माई यांच्या आकर्षक झाकी, तसेच काही लाईव्ह झाकी, अनिकेत भाऊंनी सांगितल्याप्रमाणे काही लाईव्ह झाकीसुद्धा या शोभायात्रेचं आकर्षण राहणार आहे. हनुमान जयंतीचा हा उत्सव आपल्या शहरामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा झाला पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवूनच हे मागील दोन वर्षापासून रॅली शोभायात्रेला भव्य स्वरूप दिलं आहे. पहिले आपण करत होतो पण ते छोट्या स्वरूपात करत होतो. मागील दोन वर्षापासून भव्य स्वरूप दिलं. हे तिसरं वर्ष या, या ठिकाणी हे राहणार आहे. आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्यातले स्वागत करतो.
पूजन वगैरे कोणाच्या हस्ते आहे? पूजन आणि रॅली.
दिले.
पूजन, हनुमानजीची आरती होईल. बुधवारा चौकातलं जे आमचं सार्वजनिक हनुमान मंदिर आहे, आरती होऊन तिथून त्या शोभायात्रेला सुरुवातीला महाआरती राजकमल चौकामध्ये होईल.
आपलं मंदिर आहे, त्या मंदिरात आरती होईल. त्याच्यानंतर मग महाआरती.
त्यामध्ये बरेच साधू संत सुद्धा उपस्थित राहतील.
किती जण अपेक्षित राहील असं?
ज्या मान्यवरांच्या हस्ते होणार आहे.